नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बेकायदेशीर सावकारी प्रकरण, आळते येथील तिघांविरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. 8 मे 2025 रोजी आळते, तालुका हातकणंगले येथील तिघांवर बेकायदेशीर सावकारी केल्याप्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात महाराष्ट्र सावकारी अधिनियमाच्या कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. उत्तम तानाजी पाटील, वय 49, राहणार मुळशिंगी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ही कारवाई झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विजय अप्पासू चव्हाण, वय 39, विष्णू अण्णासू जाधव, वय 45 आणि संतोष बाळू रोहिले, वय 43, तिघेही राहणार आळते यांनी फिर्यादी पाटील यांना कोणत्याही वैध सावकारी परवाना नसताना 7 लाख रुपये 3% दरमहा व्याजाने दिले. त्या बदल्यात त्यांनी बँकेचे रिकामे धनादेश घेतले होते. या व्यवहारात फिर्यादी यांनी आतापर्यंत 24 लाख रुपये मुद्दल व व्याजापोटी वसूल केले असूनही आरोपींकडून अजूनही पैशाची मागणी होत असल्यानं त्यांनी अखेर पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. ही घटना ऑक्टोबर 2019 पासून आजपर्यंत वेळोवेळी घडत असल्याचं फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.